नमस्कार, Suhani's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रुचकर जाळीदार काकडीचे घावन आणि त्यासोबत खायला कैरीची चटणी. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि काकडी ही शरीराला उपयुक्त आहे. काकडीची चव या घावण्यांमध्ये अफलातून लागते. लहान मुलं तर आवडीने खातात. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला काकडी किसून घ्यायची आहे. त्यासाठी इथे एक काकडी घेतलेली आहे, ती साईडून कट करून घ्यायची आणि सोलून घ्यायची आहे. इथे सोलून झाल्यानंतर एक तुकडा मी हा खाऊन पाहणार आहे. काकडी कडू नाही आहे तर ही काकडी मी किसणीवरती किसून घेणार आहे. इथे काकडी किसून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे पाव वाटी. हे फ्रेश दही आहे, घरीच बनवलेलं. एक वाटी जाड रवा घेतलेला आहे, जो आपण उपम्यासाठी वापरतो तोच इथे मी रवा घेतलेला आहे. तांदळाचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे. एक चम्मच मिरची मिक्सरमध्ये 2 ते 3 लावून त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे हा बाऊल छोटासा होत आहे माझा, त्यामुळे मी दुसरा चेंज केलेला आहे. इथे त्यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी घालून हे मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. इथे पाण्याचं प्रमाण नाही आहे, आपलं बॅटर जास्तच घट्ट वाटत आहे म्हणून मी यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घेणार आहे. आपल्याला हे बॅटर जास्त सैलही नको आहे आणि जास्त घट्टही नको आहे. इथे पाहताय. आणि आता यावरती आपल्याला 15 मिनिटांसाठी झाकण मारून असेच भिजत ठेवायचे आहे. हे भिजत आहे तोपर्यंत आपल्याला एक चटणी तयार करून घ्यायची आहे कैरीची. त्यासाठी अर्धी वाटी ओले खोबरे, अर्धी कैरी घेतलेली आहे बारीक कट करून, 2 मिरची, कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि 1 चम्मच साखर घालून घ्यायची आहे. आणि हे मिक्सरमधून छान असं बारीक इथे मी वाटून घेतलेली आहे. आता चटणीवरती फोडणी घालायची आहे. त्यासाठी फोडणी पात्रामध्ये 1 चम्मच तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 चम्मच मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की लगेचच आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे छान फुलले की कढीपत्त्याची पाने घालून ही खमंग फोडणी आपल्याला चटणीवरती घालून घ्यायची आहे.
इथे आपली चटणी तयार झालेली आहे कैरीची. आता 15 मिनिटेसुद्धा झालेली आहेत. आता आपल्याला बॅटर आपले पाहायचं आहे. थोडे घट्ट झालेले आहे कारण त्यामध्ये रवा आहे. रवा पाणी जास्त शोषून घेतो, त्यामुळे आपल्याला यामध्ये थोडे थोडे पाणी घालून हे बॅटर आपले व्यवस्थित असे तयार करून घ्यायचे आहे. इथे मी फुलपात्र घेतलेले आहे. त्या फुलपात्राने घावणं छान असं घालता येते. आता आपल्याला गॅसवरती कावील गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याला तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर आपलं बॅटर आहे ते खालीवर करूनच घ्यायचं आहे आणि इथे बॅटरमध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. इथे पाहताय कन्सिस्टन्सी बॅटरची. प्रत्येक वेळेला हे असंच करायचं आहे घावण घालण्या अगोदर. आता आपल्याला घावण घालून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम हाय करायचा आणि घावण घालून घ्यायचं आहे. घावण घातल्यानंतर गॅसचा फ्लेम लो करायचा आणि 2 सेकंदासाठीच आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. 2 सेकंद झालेली आहेत. आता आपलं घावणसुद्धा छान असं तयार झालेलं आहे. पलटी करून घ्यायचं आहे आणि एका बाजूने सुद्धा 2 ते 3 मिनटं छान असं शेकून घ्यायचं आणि इथे आपलं घावण एका चाळणीवरती मी काढून घेणार आहे, म्हणजे त्यातले जी गरम वाफ आहे ती छान अशी निघून जाते. आता दुसरं घावण आपल्याला घालून घ्यायचं आहे. त्याआधी कावीलला तेल लावून घ्यायचं आणि बॅटर आपलं घट्ट असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि नंतरच आपल्याला घावण घालून घ्यायचं आहे. हे लक्षात ठेवायचंच आहे आपल्याला. आता का गॅसचा फ्लेम हाय करायचा आणि घावण घालून घ्यायचं आहे. घावण घालून झाल्यानंतर गॅसचा फ्लेम लो करायचा आणि त्यावरती 2 सेकंदासाठीच आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 2 सेकंद झालेली आहेत. आता झाकण काढायचं आणि जाली तर खूप मस्त पडलेली आहे. पलटी करून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनटं छान असं आपलं हे घावण एका साईडून शेकून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी सर्व घावण तयार करून घेतलेली आहेत आणि इथे पाहताय मस्त जालीदार आणि मऊ लुसलुशीत घावणे आपले तयार झालेले आहेत आणि त्यासोबत खायला आंबट गोड कैरीची चटणी. हे घावण तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा रात्रीच्या जेवणाला सुद्धा बनवू शकता. अगदी छान असे होते, अप्रतिम चवीचे हे घावण तयार होतात. लहान मुले तर आवडीने खातात. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.